नमस्कार मी अयारा आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी मकोकाच्या कैदींनी जिल्हा सामान्य रुग्णालयात केली तोडफोड परभणी जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेल्या कैदी विकी काळे आणि सागर काळे यांनी रुग्णालयातील नर्सला मारहाण केली दिनांक मे रोजी हिंगोली जिल्ह्यातून उपचारासाठी आणलेल्या कैदी विकी काळे आणि सागर काळे यांनी आमचा उपचार सामान्य रुग्णालयात का करत आहे यावरून रुग्णालयातील नर्सला मारहाण करून रुग्णालयातील काचा फोडले परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांनी मागणी केली या विषयावर चौ चौकशी करा व त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली

तीन वाजे तीन वाजेच्या सुमारास दोन आरोपी आमच्या वॉर्डमध्ये ऍडमिट होते त्यांना सुट्टी झालेली होती त्यांना सुट्टी झाली म्हणून मी त्यांना असं सा सांगितलं सांगितल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करत दारापर्यंत आले आमच्या आयसीयूच्या आणि तिथं काच फोडला त्यातला काच फोडून तिथं गोंधळ घालू लागले तेव्हा मी तिकडून आमच्या वॉर्डच्या इकडून येऊन त्यांना सांगत होते की बाबा लागलेले आहे ला तर कॅज्युलटी मध्ये घेऊन जा कॅज्युलटी मध्ये घेऊन जा तर त्या एका आरोपीने सागर नावाच्या तर पोटामध्ये तो दूर होता त्याच्या बेड्या घातलेल्या नव्हत्या हातामध्ये त्यांनी पोटामध्ये माझ्या लाख मारली आणि मी पडले पोलीस प्रशासन होते आमचे गार्ड होते कर्मचारी होते भरपूर लोक होते आरोपीला बेड्या नव्हत्या घातलेल्या आता आमची मागणी आहे की ऑन ड्युटी स्टाफ कर्मचारी सर्वण रात्री पण स्टाफ दोन असतात सर्वण दोन असतात त्यांची जिम्मेदारी कोण घेणार आहे काळजी कोण घेणार आहे अशीच वारंवार आघात होत असते त्यांना सिक्युरिटी त्यांना प्रिजनर प्रिझनरच आरोपी वॉर्ड आहे हा सेपरेट करून द्या वाय सी मध्ये तर खरं नाहीच पाहिजे पेशंट

त्यांना हेड इंजुरी झालेली आहे अशी कंप्लेंट होती आपली इथं काल रात्री दाखल केल्यानंतर त्यांना आपण सर्व इन्व्हेस्टिगेशन केले सी टी स्कॅन वगैरे सगळं आपण इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर आपल्याला जेव्हा वाटलं की आपले सर्जिकल म्हणजे सर्जरीचे आपले डॉक्टर सायकेट्रीचे डॉक्टर सगळ्यांचं इव्हल्युशन झाल्यानंतर लक्षात आलं म्हणजे की आता ते नॉर्मल आहे तर आपण त्यांना सकाळी डिस्चार्ज करत तर डिस्चार्जच्या वेळेस ते पेशंट जे आहे त्याच्यातलं एक व्हायलेंट झालं आणि व्हायलेंट झाल्यामुळे त्यांनी जे मारहाण केले त्याच्याबद्दल आता आपण जे पोलीस स्टेशनला तक्रार देणार आहोत तो कोणी आहे त्याला शिक्षा होईल आरोपींकडून इथं दुसरा आहे त्याला आपण जे पोलीस स्टेशनला तक्रार देत होता तो बादल नावाचा दुसरा झालं त्यांनी इथं सिस्टरला मारहाण केली तोडफोड केली अशी माहिती आहे काय तुमच्या तुमची बघितली पाहणी केली आता मी बघितलं की एका भगिनीला एखाद्या एक मोक्यासारख्या आरोपीनं मारहाण करावी पहिले तर ही ह्याची निंदा करावी तेवढी कमी असं मी म्हणे वस्तुस्थिती अशी होती की काल जेलमधून ज्या वेळेस आरोपी इकडं आले जेलमधून आले ना ते तर त्यांना आणताना जस काही ते जेलरचे जावाई आहेत अशा स्वरूपाचं त्यांना ट्रीटमेंट होती त्यांना कुठेही हातकड्या गितकड्या घातलेल्या नव्हत्या इथं आल्यानंतर त्यांनी रात्री खूप इथं धिंगाणा घातला हॉस्पिटलची तोडफोड केली वास्तविक ही तक्रार रात्रीच दाखल व्हायला हवी होती जर ती रात्री झाली असती तर आज ही आणखीन जी घडला घडली आज एका स्टाफ इंचार्ज काय काय नाव त्यांचं सिस्टर सुर्वे आहेत त्या त्यांच्या त्यांना मारान त्यांच्या पोटात मारले ते त्यांनी लाताबुक्यानी ही निंदनीय गोष्ट आहे आता जनतेची सेवा करणाऱ्या एखाद्या सेवकावर ज्याला मायबापाला लेकरूबी विचारित नाही अशा परिस्थितीत ह्या भगिनी त्या लोकसेवेचं काम करतात ती सुद्धा सुरक्षित जर नसेल तर ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन काय करते हे माझा पहिला प्रश्न असत आणि ह्या तक्रारीमध्ये त्यांचे नातेवाईक इथे आणून त्याला गांजा पाज होते म्हणजे आरोपीला पोलीस भेटू कसं काय देत होती त्याच्या नातेवाईकाला आत्ता सुद्धा ते जात असताना जेलला नेत असताना ईदगा मैदानामध्ये ते धुमाकूळ घालायला मग हातकड्या न घालता एवढा मोठा मोक्यासारखा आरोपी आणलाच कसा पहिला माझा आरोप त्यामुळे ह्याच्यामध्ये ज्या कोणी पोलिसांनी निष्काळजीपणा केला आहे किंवा ज्या जेलरने ह्या ठिकाणी ज्याला कोणाला ड्युटी लावली होती त्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे ह्या महिला भगिनीशी झालेला जो काही प्रसंग आहे तो त्याच्यामध्ये शासकीय सेवेचा तर असलंच पण तीनशे चोपन्न सारखा विनयभंगाचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याचबरोबर रात्री जे काही सिव्हिलमध्ये तोडफोड झाली आहे ह्याची तक्रार देखील जिल्हा शल्य चिकित्सकांनी किंवा डीननी केली के पाहिजे आणि ह्याच्या पुढे काही होऊ नये ह्या सिव्हिलमध्ये आत्तामध्ये मध्ये एक आरोपी मधी ढिंगाणा घालतोय बादल नावाचं त्याची तिसरी चौथी आहे माझं एवढंच म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाला मी एस पी साहेबाला पोलीस गृहमंत्री उद्या येणार आहेत या ठिकाणी की ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एखादं चांगलं पोलीस स्टेशन उभा राहावं त्या ठिकाणी दोन कर्मचारी तीन कर्मचाऱ्यापेक्षा एक पाच सहा कर्मचाऱ्याचा स्टाफ द्यावा जे की इथे अवेलेबल असावेत सिव्हिल मध्ये थोडा जरी काही इन्सुडन्स घडतंय त्यावेळेस त्यांनी तत्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी कोणाच्या फिर्यादीची वाट न बघता अगोदर दोन काट्या घालायचं काम ह्या आरोपीला केलं पाहिजे किंवा कोणी दंगेखोर असेल त्याचे लिहा मुलाजा न करता त्याच्यावर दंडात्मक कारवाई सुरुवातीलाच करून मोकळं केलं पाहिजे मी या मताच आहे त्यामुळे पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची चौकी उभी करून ह्या ठिकाणी सेवेचं काम आहे मग भगिनी असतील बंधू असतील डॉक्टर असतील या सगळ्यांच्या प्रोटेक्शनसाठी ह्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक चांगलं रुग्णालयामध्ये एक, एक पोलीस स्टेशनची चौकी सशक्त अशी पुन्हा उगत नावाला दोन कोणी दिलेत एक जाते फिरायला कधीतरी एखादा आले की ते पंचनामा करायला येत त्याला बोलवावं लागतंय ही काय परिपूर्ण अशी एक पोलीस चौकी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता भविष्यासाठी होणं काळाची गरज आहे कारण लोक आता बऱ्याचशा नशेच्या आहारी जाऊन बऱ्याच काही गोष्टी करायला लागलेत ह्या गोष्टीला आळा घालायचा असेल तर चांगल्या प्रकारची शिस्त लावणं आता ही पोलीस प्रशासनानं या मध्ये थोडा पुढाकार घेणं काळाची गरज आहे असं मला या निमित्तानं वाटतं जेलमधून हे दोन मुख्याचे आरोपी बाहेर येतात मध्ये येतात इथून जाताना इथं धिंगाणा करतात रस्त्यावर धिंगाणा करतात जेलचं प्रशासन कुठं आहे किंवा पोलीस प्रशासन कुठं आहे असा प्रश्न पडतो जेलच्या प्रशासनानं जेलरने एक गार्ड लावून दिलाय गार्डनी जेलमधून आरोपी बाहेर आणले आणताना त्या पोलिसांनी ही काळजी घ्यायला हवी होती की त्यांना परिपूर्ण असं हातकड्या त्या जर मोक्यासारखा आरोपी असेल तर ते त्याला हातातच नाही तर पाया सुद्धा बेड्या घालून आणायला पाहिजे होत्या किंवा दोन पोलिसाच्या आणि चार पोलिसाच्या भरवश्यावर नाही एखादा बंदूकधारी दोन गार्ड घेऊन आणि चार दोन आणखी कर्मचारी घेऊन ह्या आरोपीला गाडीत आणायला पाहिजे होतं आणि गाडीतच न्यायला पाहिजे होतं जेणेकरून कुठेही त्रास होता कामा नाही परंतु अशा प्रकारचा काळजी घेण्यात आलेली नाही त्यामुळे निष्काळजीपणा केलाय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मी याची मागणी करतो आपण पाहत बाय सेव्हन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा घंटीचं बटन अवश्य दाबा लाईक करा शेअर करा आणि हो कमेंट करायला विसरू नका आपण पाहत ट्वेंटी फोर बाय सेव्हन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी जय हिंद